नमस्कार. रंगभूमी दिनाच्या निमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा सांगलीच्या वाचन कट्ट्यावर मी केदार सामंत आमच्या बाबा वर्दम थिएटर्स कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या संस्थेच्याबद्दल बोलत आहे. कुडाळचा सांस्कृतिक वारसा हा फार जुना. रंगभूषा महर्षी बाबा वर्दम, सुप्रसिद्ध संगीतकार वसंत देसाई, ज्येष्ठ साहित्यिक, नाटककार, कवी चिंत्रेम खानोलकर उर्फ आरती प्रभू हे सर्व कुडाळचे सुपुत्र. साधारणपणे 1930च्या दशकात बाबा वर्दम, वसंत देसाई या मंडळींनी बलभीमाश्रित नाट्यमंडळ ही संस्था स्थापन केली आणि तेव्हापासून कुडाळला हा कलेचा वारसा चालत आलेला आहे. बाबा वर्दम, त्यानंतर वसंत देसाई यांच्याबरोबरीनेच त्या काळात सुप्रसिद्ध गायक श्रीपाद भाऊ माडिये, त्यानंतर श्रीभाऊ टोपले, बाबली कुडाळकर, त्यानंतर पुरुषोत्तम बांदेकर, दयाळ बांदेकर, शंकरभाई वर्दम, त्यानंतर पुढची पिढी म्हणजे चंदू शिरसाट, प्रकाश पाटणकर, विलास कुडाळकर, मनोहर ओटवणेकर या मंडळींनी हा कलेचा वारसा पुढे पुढे नेत आलेला आहे. मध्यंतरीच्या काळात कुडाळमधील मधुकर बाकरे किंवा मोरेश्वर कुंटे हे देखील नाटकं बसवत, नाटकांचे प्रयोग करत, नवरात्रात प्रयोग करत, रामनवमीत प्रयोग करत. साधारणपणे 1972मध्ये कुडाळमधील या नाट्यवेड्या मंडळींनी म्हणजे चंदू शिरसाट, प्रकाश पाटणकर, विलास कुडाळकर, मनोहर ओटवणेकर, सुभाष टोपले, बाळ बिर्जे, त्यांच्या बरोबरीने राजन ओटवणेकर, विठ्ठल पाटणकर या मंडळींनी बाबा वर्दम यांच्या आशीर्वादाने आणि शंकरभाई वर्दम आणि वामनराव पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कलोपासक मंडळ नावाची संस्था स्थापन केली आणि या संस्थेचं पहिलं नाटक 1972 साली स्थापन झालं, ते म्हणजे दत्ता पावसकर लिखित आणि चंदू शिरसाट दिग्दर्शित उंबरठ्यावरी माप ठेविले. त्यानंतर ही चळवळ अशीच पुढे चालू राहिली. त्यानंतर एका घरात होती हे नाटक बसवलं, परंतु दुर्दैवाने 1975मध्ये 2 एप्रिल 1975ला संस्थेचे आधारस्तंभ रंगभूषा महर्षी बाबा वर्दम यांचं निधन झालं आणि संस्थेची वाटचाल थोडीशी मंदावली.
पण नाटकाची उर्मी होतीच, त्यामुळे ह्या मंडळींनी पुन्हा बाबा वर्दम यांचं नाव धारण करून बाबा वर्दम थिएटर्स या नावाने ही संस्था पुढे चालू केली आणि 1978मध्ये अरे अश्वत्थामा हे श्रीनिवास भणगे लिखित आणि चंदू शिरसाट दिग्दर्शित हे नाटक सादर केलं. त्यानंतर संस्थेने एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. संस्थेची कळकीचं बाळ, मैत, देवनवरी ह्या एकांकिका विशेष गाजल्या. त्याकाळी कणकवली येथील वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या बॅरिस्टर नाथ पै एकांकिका स्पर्धेत मैत, कळकीचं बाळ आणि देवनवरी या तीन एकांकिकांनी सलग 3 वर्ष प्रथम क्रमांक मिळवून हॅट्रिक केली. पैकी कळकीचं बाळ या एकांकिकेने त्या वर्षी म्हणजे 1985 साली कणकवलीची बॅरिस्टर नाथ पै एकांकिका स्पर्धा, बेळगावची मामा वरेरकर एकांकिका स्पर्धा आणि कराडचा यशवंतराव चव्हाण स्मृती सुवर्णकरंडक या 3 राज्यस्तरीय स्पर्धात प्रथम क्रमांक मिळवून हॅट्रिक केली. आजपर्यंत संस्थेने जवळपास 21 दोन अंकी नाटकं, त्यानंतर 23 एकांकिका, 9 बालनाट्य, 6 संगीतविषयक कार्यक्रम, 1 दीर्घांक अशा एकूण 60 कलाकृती सादर केलेल्या आहेत. केवळ नाटकं बसवणे, एकांकिका बसवणे आणि त्या सादर करणे, स्पर्धांमध्ये सादर करणे या व्यतिरिक्त बाबा वर्दम थिएटर्स इतर अनेक उपक्रमातही आघाडीवर असतं. बाबा वर्दम थिएटर्समार्फत सर्वात प्रथम राज्यनाट्य स्पर्धेत नाटक सादर केलं ते म्हणजे एका घरात होती, त्यानंतर अरे अश्वत्थामा, त्यानंतर 1994मध्ये संगीत राज्यनाट्य स्पर्धेत बाबा वर्दम थिएटर्सचे सध्याचे अध्यक्ष विलास कुडाळकर लिखित आणि चंदू शिरसाट दिग्दर्शित संगीत गीतश्री साई कथामृत हे नाटक सादर केलं आणि त्या नाटकाने सांगली येथील त्या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाला. चंदू शिरसाट यांना दिग्दर्शनाचं प्रथम पारितोषिक मिळालं. सुरेश राऊळ यांना संगीत दिग्दर्शनाचं प्रथम पारितोषिक मिळालं. त्यानंतर 2011मध्ये डॉक्टर गुरुराज कुलकर्णी लिखित आणि केदार सामंत दिग्दर्शित दुभंग हे नाटक सादर केलं. त्या नाटकाला राज्यनाट्य स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाला. त्यानंतर दुसऱ्या वर्षी परेश मोकाशी लिखित संगीत लग्नकल्लोळ हे नाटक सादर केलं. त्याही नाटकाला राज्यनाट्य स्पर्धेत रत्नागिरी केंद्रावर तिसरा क्रमांक मिळाला. त्यानंतर शफात खान लिखित सारे प्रवासी घडीचे हे नाटक संस्थेने सादर केलं. अमित देसाई यांनी त्या नाटकाचं दिग्दर्शन केलं होतं. या नाटकाला राज्यनाट्य स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळाला. तिथपासून आजपर्यंत सतत राज्यनाट्य स्पर्धेत बाबा वर्दम थिएटर्सचा झेंडा फडकत राहिलेला आहे. अगदी अलीकडे 2019मध्ये जी राज्यनाट्य स्पर्धा झाली त्या नाट्यस्पर्धेत बाबा वर्दम थिएटर्सने प्राध्यापक मधुकर तोरडमल यांचं केदार सामंत दिग्दर्शित काळं बेट लाल बत्ती हे नाटक सादर केलं आणि त्या नाटकालाही राज्यनाट्य स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळाला. एकांकिका स्पर्धांमध्ये तर अनेक पारितोषिके संस्थेने मिळवलेली आहेत. बॅरिस्टर नाथ पै स्पर्धा, मामा वरेरकर चषक बेळगाव असू देत किंवा मामा वरेरकर करंडक मालवणची स्पर्धा असू देत, पाली, सांगली, इचलकरंजी, रत्नागिरी, त्यानंतर वेंगुर्ल्याची कलावलय नाट्यसंस्थेची प्राध्यापक शशिकांत यर्नाळकर स्मृती नाट्य एकांकिका स्पर्धा, अनेक स्पर्धांमध्ये अनेक एकांकिकांना प्रथम पारितोषिकं मिळालेली आहेत, द्वितीय पारितोषिक मिळालेली आहेत. पैकी मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे कळकीचं बाळ, मैत आणि देवनवरी या एकांकिकांनी तर इतिहास घडवला. संस्थेचे ज्येष्ठ दिग्दर्शक आमचे सर्वांचे गुरु चंदू शिरसाट यांचा तर विक्रम आहे. कणकवलीच्या आचरेकर प्रतिष्ठानच्या बॅरिस्टर नाथ पै एकांकिका स्पर्धेत प्रथम पारितोषिक दिग्दर्शनाचं मिळवलेला एकमेव दिग्दर्शक म्हणजे चंदू शिरसाट. आणि आमच्याच संस्थेच्या सध्याच्या उपाध्यक्षा वर्षा वैद्य ह्या बॅरिस्टर नाथ पै स्पर्धेत स्त्री अभिनयाचं प्रथम पारितोषिक मिळवणाऱ्या एकमेव अभिनेत्री आजपर्यंत ठरलेल्या आहेत. संस्थेने ह्या नाटक एकांकिका सादरीकरणाबरोबरच सन 2000पासून नाट्य महोत्सव अंतर्गत राज्य नाट्य स्पर्धा आयोजनाची सुरुवात केली आणि गेली 22 वर्षे अखंडपणे हा नाट्य महोत्सव सुरू आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बेळगाव, कर्नाटक, गोवा इथून नामवंत संघ आमच्या ह्या स्पर्धेत सादर होतात. आणि ह्या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही सर्व संघांकडून प्रवेशिका आणि बरोबर संहिता मागवतो. त्या सर्व संहिता आमचं निवड मंडळ वाचतं, त्यातील उत्तम अशा पहिल्या क्रमांकाच्या 20 संहिता निवडतं आणि ह्या संहितांची त्या त्या संघांची रंगीत तालीम आम्ही त्यांच्या त्यांच्या गावात, त्यांच्या त्यांच्या ठिकाणी जिल्ह्यात जाऊन बाबा वर्दम थिएटर्सच्या खर्चाने जाऊन बघतो आणि त्यातून उत्तम अशी 7 नाटकं आम्ही निवडतो आणि ह्या 7 नाटकांचा महोत्सव कम स्पर्धा ही दरवर्षी 7 जानेवारी ते 13 जानेवारी या कालावधीत कुडाळ येथे पार पडते.
आजपर्यंत या स्पर्धेत मुंबईतून अभिनय कल्याण, त्यानंतर प्रयोग मालाड, ब्राह्मण सभा मुंबई, त्याचबरोबर सोलापूरची नावाजलेली संस्था नाट्य आराधना सोलापूर, त्यानंतर निशिगंध नाट्य मंदिर सोलापूर, सांगलीची देवल स्मारक मंदिर, त्यानंतर अखिल मराठी नाट्य विद्या मंदिर समिती सांगली, ॲक्टिव्ह थिएटर्स पुणे, त्यानंतर लोकरंगभूमी सांगली, त्याच्यानंतर भरतनाट्य मंदिर सांगली, भरतनाट्य मंदिर पुणे, प्रत्यय कोल्हापूर, अभिरुची कोल्हापूर, देवल क्लब कोल्हापूर, नवनाट्य मंडळ आजरा, रत्नागिरीची श्रीरंग थिएटर्स, समर्थ रंगभूमी, राधाकृष्ण कलामंच यासारख्या नावाजलेल्या संस्थांनी कुडाळ येथे येऊन या स्पर्धेत प्रयोग सादर केलेले आहेत. स्पर्धेला परीक्षकही आम्हाला तसेच लाभलेले आहेत. कमलाकर नाडकर्णी, प्रसाद वनारसे, शफात खान, तुषार भद्रे, बाळासाहेब दैनी, नंदू पाटील, श्याम नाडकर्णी, त्यानंतर रवींद्र पाथरे, सुनील गुरव, प्रदीप कुलकर्णी, दिलीप जगताप, धनंजय गोळे, आशालताबाई वाबगावकर, विलास गुर्जर, प्रल मयेकर, नेपथ्यकार नितीन नेरुरकर, त्यानंतर संजय क्षेमकल्याणी असे नावाजलेले परीक्षक या स्पर्धेत परीक्षण करून गेलेले आहेत. या नाट्यमहोत्सव आयोजन, नाटक सादरीकरण याबरोबरच संस्था दरवर्षी नाट्य प्रशिक्षण शिबिरं आयोजित करत असतं. या नाट्य प्रशिक्षण शिबिरांमध्ये आजपर्यंत राजीव शिंदे, त्यानंतर डॉक्टर शरद भुताडिया, तुषार भद्रे, त्यानंतर गोव्याचे अभय जोग, विलास गुर्जर यासारखी मंडळी प्रशिक्षण देऊन गेलेली आहेत. या नाट्य प्रशिक्षण शिबिराबरोबरच रंगभूषा मार्गदर्शन शिबिर, नृत्य मार्गदर्शन शिबिर, प्रसिद्ध नृत्यांगना मंजिरी देव यांनी नृत्य मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं. त्यानंतर पंढरीदादा जुकर, कृष्णा बोरकर, विलास कुडाळकर, रमेश वर्दम यासारख्या रंगभूषाकारांनी रंगभूषा मार्गदर्शन शिबिर घेतलं. विक्रम गोखलेसारख्या व्यक्तीने आमच्याकडे येऊन 8 दिवस नाट्य प्रशिक्षण शिबिर घेतलेलं आहे. असे अनेक उपक्रम संस्था राबवत असते. त्याबरोबरीनेच 2013 पासून सुप्रसिद्ध कवी रामदास फुटाणे आणि डॉक्टर अनिल नेरुरकर यांच्या संकल्पनेतून संस्था कुडाळचे सुपुत्र सुप्रसिद्ध साहित्यिक नाटककार चिंत्रेम खानोलकर उर्फ आरती प्रभू यांच्या नावाने आरती प्रभू पुरस्कार देते. नाटक आणि कविता क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या कवीस किंवा लेखकासही हा पुरस्कार दिला जातो.
2013 साली विष्णू सूर्या वाघ यांना हा पुरस्कार दिला गेला पहिल्यांदा. त्यानंतर 2014मध्ये महेश एलकुंचवार, त्यानंतर सतीश आळेकर, त्यानंतर शफात खान, त्यानंतर सई परांजपे, नंतर डॉक्टर महेश केळुसकर आणि गेल्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी 2020 सालचा पुरस्कार प्रेमानंद गजवी यांना दिला गेला. या सर्वांच्या बरोबरीने बाबा वर्दम थिएटर्स अनेक सामाजिक उपक्रमातही सहभागी असतं. बाबा वर्दम थिएटर्सचीच सहयोगी संस्था आरती प्रभू कला अकादमी या संस्थेमार्फत बालनाट्य प्रशिक्षण वर्ग चालवले जातात. अमित देसाई या नाट्य विभागाचे प्रमुख आहेत आणि दर शनिवार रविवार लहान मुलांसाठी हे नाट्यवर्ग चालवले जातात. या नाट्य प्रशिक्षण वर्गातील मुलांची 2 अंकी किंवा 2 बालनाट्य बसवून त्याचा प्रयोग राज्यनाट्य स्पर्धेत वगैरे सादर केले जातात. अकादमीमार्फत नृत्य प्रशिक्षण शिबिरही घेतलं जातं. देवयानी सामंत ही भरतनाट्यमचे वर्ग घेते. राजन नाईक, अभिषेक माने यांच्या मार्गदर्शनाखाली संगीत वर्ग, संगीत मार्गदर्शन उपक्रम राबवले जातात. आणि या सर्वांमध्ये आम्हाला कुडाळच्या नागरिकांचा खूप मोठा पाठबळ असतं. कुडाळचे नागरिक, कुडाळातील प्रतिष्ठित व्यापारी, दानशूर व्यक्ती हे आम्हाला सढळ हस्ते या उपक्रमांसाठी मदत करत असतात. एकनाथ ठाकूर साहेबांच्या आशीर्वादाने सारस्वत बँक आम्हाला दरवर्षी या उपक्रमांना सहकार्य करते आणि या सर्व उपक्रमात आम्हाला सर्वात मोठं सहकार्य होतं ते कराची महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या संत राऊळ महाराज महाविद्यालय आणि कुडाळ स्कूल कुडाळ यांचं संस्थेचं नाट्यगृह आहे कमशिप्र मंडळाचं, तेथे आम्हाला सर्व हे उपक्रम राबवता येतात. संस्थेचे सर्व पदाधिकारी आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात. आज संस्था 49व्या वर्षात काम करत आहे. 8 एप्रिल 2021 रोजी बाबा वर्दम थिएटर्स हे 50व्या वर्षात पदार्पण करणार आहे. 50व्या वर्षात आमचे बरेच उपक्रम साजरा करण्याचा मनोदय आहे. कालांतराने तेही जाहीर होतील. असा हा एकूण 49 वर्षाची यशस्वी घोडदौड सर्वांच्या आशीर्वादाने, श्रीदेव कुडाळेश्वराच्या आशीर्वादाने, बाबा वर्दम यांच्या पुण्याईने ही वाटचाल चालू आहे. धन्यवाद.